आम्हाला लग्न करायचं नाही, आपण लिव्हिंगमध्ये राहायचं आहे.
जबाबदारी नको आहे. पण हो.
कारण सहज सगळं काही मिळतं आहे, फिजिकल इंटिमसी मिळते आहे, फायनान्शियल त्या स्टेबल आहेत, मुली म्हणा किंवा मुलं म्हणा.
हो. काय होतं, की जबाबदारी म्हटलं, की आपल्याला परफॉर्मन्स असतो त्याच्यात. खूप साऱ्या गोष्टीचं नॉलेज पण घ्यावं लागतं. व्हेरी सॉरी टू से, इतकं एज्युकेशनचं इतकं आपल्याला एवढी मोठी गॅलरी ओपन आहे. पण ॲक्चुअल जे लर्निंग आहे ना, ते झिरो झालं आहे.
ती प्रोसेस थांबली आहे. हां.
ते झिरो झालं आहे. पण मग मला जर काही करायचं आहे, फॉर एक्झाम्पल मला नुसतं पाणी जरी भरायचं आहे ना, तरी I need to think की कालच्या माठात किती पाणी होतं, तो माठ मला धुवायला हवा आहे. नंतर मला तो पेला ज्याने पाणी काढतो ते भांडं. कारण अल्टिमेटली काय, तुमच्या एज्युकेशनने तुम्हाला काय शिकवलं आहे? वॉटर बॉर्न डिसिजेसनी तुमचं आयुष्य खराब होतं.
ॲक्चुअली
So you to think like this. मग मला ह्यातनं जर बाहेर निघायचं आहे, मला लग्नच करायचं नाही आहे.
हे जे तुम्ही खूप छान उदाहरण दिलं की पाणीसुद्धा भरायचं आहे, मी याच्यासाठी रिअली अप्रिशिएटेड की कारण नुसतं घर चालवायसाठी हे जे आपण म्हणतो ना की मुलगी शिकली प्रगती झाली, एक आई शिकली तर आपले मुलं आणि पुढची पिढी शिकते, ते हे कारण आहे की घर चालवणं ही सुद्धा एक कला आहे, हे पण एक शिक्षण आहे.
हं. हं. कला आहे.
कितीतरी टाईम मॅनेजमेंट करावे लागतात, कितीतरी गोष्टी सांभाळाव्या लागतात, तेव्हा कुठे एक सक्षम घर आणि एक सक्षम परिवार उभा राहतो.
हो, मग. पूर्ण हेल्थ तुमच्या हातात आहे ना. तुम्ही आज
पण लोकांनी त्यांना फक्त शिकले सवरले, पण फक्त शिकले आहे सवरलेले नाही.
नाही ना. तसं तर झालंय.
काय तर आम्ही आमच्या मुलीला एवढं शिकवलं, आमच्या मुलाला एवढं शिकवलं.
हं.
बरं, love marriage आणि arrange marriage हा एक मोठा विषय आधी होता, आता सहज झालेला आहे.
हं.
पण तरी डिवोर्सचे केसेस कुठल्या ह्याच्यात जास्त असतात असं वाटतं तुम्हाला?
Love मॅरेजमध्ये आता जास्त येतात आहे.
जास्त येतात का?
हं. आई-वडिलांचं असं होतं, की आम्ही आमच्या मुलांना मोकळीक दिली आहे.
हं,
त्यांचे पार्टनर्स निवडायची.
हं,
त्यामुळे ते ज्या पद्धतीने त्याचा एनालिसिस व्हायला हवा, त्याच्याबद्दलचं पूर्ण, कारण ठीक आहे, माणूस चांगलाच असतो, काही वाईट नसतात लोकं.
हं,
पण तुम्हाला जमणार आहे का? कारण हेच आत्ता आपण जे बोललो ना, डेली लाईफमध्ये.
हं,
आता खूप मोठी एक कॉन्ट्रोव्हर्सी झाली, जी चाललेली आहे.
हं.
पल्लवी जोशी आणि तो काय नाव अतुल अग्निहोत्री की काहीतरी, तिचा नवरा अग्निहोत्री.
हां, अग्निहोत्री.
ते वेगळ्या कस्टम्स मधनं येतात, वेगळ्या कम्युनिटीमधनं येतात आणि they are living together. तो म्हणतो की मला वरण भात हे गरिबांचं अन्न वाटायचं, की काही त्याच्यामध्ये तूप नाही, तेल नाही, तेलाचे तवंग नाही. तो दिल्लीत राहिलेला.
हं, हं.
त्याचं चूक काही नाही आहे, कारण त्यांनी तसं पाहिलेलं आहे.
हं. जशी अपब्रिंगिंग झाली आणि
हां, फक्त त्यांनी आता असं म्हणून दिलं, की हां, नाही हे गरिबांचं वाटलं.
ते सेंटेन्स.
आपल्यासाठी हां, आपल्यासाठी तो वरण-भात खूप म्हणजे आपल्या अगदी जीवाभावाचा, की हां, एक घास काऊचा अगदी, अगदी.
हं. हां, की तूप तूप आणि फक्त वरण-भात जरी मिळाला गरम म्हणजे झालं.
हां, म्हणजे भलेही त्यात तूप दिसत नाही, पण आपल्याला माहिती असतं, की the way we eat हां, आपलं सॅटिस्फाइंग फूड आहे ते.
satisfied food. हां.
गोष्टी अशा होतात.
हं.
दोन वेगळ्या कस्टम्समध्ये राहणारे, कल्चरमध्ये राहणारे व्यक्ती भेटले, की त्यांच्या डेली लाईफमध्ये छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये, इव्हन तुम्ही देवाचं काय म्हणता त्याच्यामधून किंवा जे काही तुमचे बिलीफ्स आहेत, जेव्हा डेली रुटीन सुरू होतं ना, तेव्हा या छोट्या-छोट्या गोष्टी तुमच्या सोबत वावरत असतात, होत असतात, घडत असतात.
culture. हं.
मग त्याच्यामध्ये जे डिफरन्सेस असतात, म्हणून लोकं पहिले बघतात, की नाही हे काउंटर नको व्हायला.
हं. म्हणजे कास्टिझम आहे.
आहे.
आणि हे असावे.
हो. अरे तुम्ही खाण्याची म्हणजे अगदी आता हे तर 2 स्टेट्समधला फरक आहे. अगदी आपल्या इथले प्रांतवार फरक आहेत.
हं.
आपल्याकडे वरण-भात भाजी-पोळी होत असेल, तर कोणाकडे रस्त्याची भाजी आणि भाजी, पोळी आणि भात होत असतं.
हं.
कोणाकडे रोज वरण होत नसतं. कोणाकडे कोशिंबीर होत असते, तर कोणाकडे कोरड्या चटण्या असतात. प्रांतवार बदलतं. जॉग्राफिकली आपण वेगळं-वेगळं खात असतो. पण हे दोन वेगळे व्यक्ती जेव्हा एकत्र येतात, तेव्हा रोजचं काय उडणार आहे हे माहीत नसतं.
हां, म्हणजे तुमच्याकडे हे आणि आमच्याकडे हे वालं.
हां, आमच्याकडे हे. मग कधीतरी कोणीतरी म्हणतं, की हे काय कोरड्या चटण्यांवर, म्हणजे तो जर आपल्याकडला विदर्भातला माणूस असेल, तर तो चटण्यांवर तेल घेणार.
हं. हं.
मग असं व्हायचं ना, माझ्याकडे खूप मजेदार मजेदार लोकं येतात.
<laughs> आम्हाला आवडेल सांग, म्हणजे आवडेल त्या सगळ्या स्टोरीज ऐकायला.
<laughs> उन्होंने मुझे ऐसे बोल दिया, उन्होंने मुझे ऐसे बोल दिया.
हं.
आणि मग ते सासू वगैरे एखाद्या दिवशी आवाज, तुझ्या बापाच्या काय तेलाच्या घाणी आहेत का?
<chuckles>
झालं. ती मुलगी आयुष्यभर विसरणार नाही. तुम्ही तिचा बाप काढला होता एक चमचा तेलावर.
हां.
So these are the things की आपण जॉग्रफी शिकलेलो आहे. तुम्ही समजून घ्या की ती जर विदर्भातनं आलेली आहे, मराठवाड्यातनं आलेली आहे, तर ती कोरड्या चटणीवर तेल घेणार. तुम्ही कोकणातनं आलेले आहे, तर तुम्ही ओल्या नारळाच्या चटण्या कराल, आम्ही सुक्या नारळाच्या करतो.
हं. ओल्या नारळाची.
सो तुम्हाला कन्फ्लिक्ट कट करता आल्या पाहिजे. तर मग तुम्ही कुठल्याही स्टेट्समधली लग्न छान जुळवू शकता. पण त्याच्यामागे तुमची थॉट प्रोसेस पाहिजे ना.
It's all about understanding.
तर नवीन मुलं-मुली काय होतं, जेवढं दिसतं आहे, म्हणजे ते फॅब्रिक्ट असतं असं नाही का, आपण ब्लॉक प्रिंट केले, छान छान दाखवलं.
हं, हं. हं.
That is yes, yes, yes.
ते 2 तासाचं जे दाखवलं आणि 24 तास आपल्याला सोबत राहायचं त्याच्यामध्ये.
मग ते बनतं.
पण ह्या love मॅरेजमध्ये असेही रिलेशन्स आहेत जे 8-8, 10-10 वर्ष लिव्हिंगमध्ये किंवा relationship मध्ये आहेत.
हां.
पण आता लग्न करायचं आहे. ठीक आहे. आणि जेव्हा लग्न केल्यानंतर मग काही गोष्टी माहीत होतात. तसंही असेल की
ह्युमन नेचर खूप विचित्र आहे.
हां. दिल मांगे मोर.
कारण हां, दिल मांगे मोर नाही.
<chuckles>
कधी-कधी म्हणजे मगाशी आपण पेट्सबद्दल बोललो.
हं.
सवयीने आपल्याला कुत्र्याची सवय होऊन जाते. आपण प्रेम करायला लागतो त्याच्यावर. आणि मग हे जे 10 वर्ष live-in राहतात ना, त्यांना ते एकमेकांच्या चुकांची, ह्याची ती सवय होऊन जाते.
हं.
म्हणजे अगदी जसा अबू सॅलेम आणि मोनिका बेदी माहिती आहे की हा अगदी गुंडा आहे, पण तरी त्याच्यावर प्रेम आहे.
हं. हं.
जर ते तसं एक्सेप्टन्स असेल ना, तर मग तुमचे 10 वर्षानंतर जे अजून 20 वर्ष छान आहेत.
मग डझंट मॅटर ते love marriage आहे की arrange marriage आहे.
येस. पण तिथे जर पझेशन्स असतील, कमांड असेल की नाही, नाही, तू मी म्हणते तसं वागायला हवंयस.
हं.
म्हणजे आता प्रेमात पडताना तुम्ही समजा दुधाच्या प्रेमात पडले, पण मी म्हणते की असं कर, असं कर, असं कर.
डिमांडिंग नेचर.
तुम्ही त्याच्यात विरजण घालून घालून त्याचं दही बनवलंय आणि वन मोमेंट तुम्ही येता आणि मग म्हणता की नाही, अभी तुम पहले जैसे हो ही नहीं.
दही बनवलं. <chuckles>
तर तो कसं राहणार आहे? तू बदलवलंयस ना. त्याचं जे बेसिक नेचर आहे.
म्हणजे तुला ज्या मोडमध्ये पाहिजे तसं त्याला तू घडवलंय.
हां, मग ते टिकत नाही.
हं.
आणि मग असं होतं की मुझे दोघांच्या बाबतीत मुझे कैसे मना किया?
हे दोघांच्या बाबतीत? मग हं.
मग ते मुझे कैसे मना किया, कारण तेव्हा गुडी-गुडी राहण्याची सवय लागून गेली असते ना.
बाबू सोना.
हां, बाबू शोना, बाबू तुम बोलोगे वैसा, शोना तुम बोलोगे वैसा.
<chuckles>
<laughs> मग ती इतकी सवय असते की ते फार छान वाटत असतं.
हं. हं.
कुठेतरी आपल्या प्रत्येकामध्ये मास्टरिंग असतं, कमांड, ह्यानी माझं ऐकलं पाहिजे असतं ना. आपल्या विचारांचे लोक कसे पटायला लागतात की हां, ह्याला माझं पटतंय म्हणजे हा व्यक्ती चांगला.
हं.
तर मग तो जवळ ते तुम्ही माझं ऐकताय तवर तुम्ही चांगले, आणि तुम्ही नाही ऐकलं की मग संपलं.